नमस्कार मंडळी, match and masalaमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. अगदी खूप दिवसानंतर आपण भेटीला आलोय, कारणही अगदी तसं आहे. नुकतंच आपण आपली team India border Gavaskar ट्रॉफीमध्ये फायनलला जाण्याचा चान्स हुकलाय, पण आता आपले शिलेदार हे चॅम्पियन ट्रॉफीसाठी सज्ज झाले असं म्हणता येईल. आपली team India declare झाली आहे. श- माझ्यासोबत शशांक आहे या सगळ्या चर्चेसाठी. teamindia काय नेमकं कसा परफॉर्मन्स करेल, कोण आपले मेन क्रिकेटर असतील किंवा जे मेन प्लेअर असतील जे चांगला परफॉर्मन्स करतील, कोणाचा कसा अंदाज असणार आहे? शशांक, काय वाटतं, टीम बघितलाय, rohit sharma कॅप्टन आहे, नेमकं काय वाटतंय, कसे परफॉर्मन्स करतील आणि आपल्या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये teamindia कसा परफॉर्मन्स करेल?
तो गेम तर ऑन ग्राउंडच कळेल, पण जर टीमचा विचार केला तर बऱ्यापैकी बॅलन्स टीम वाटते. म्हणजे वरपासून खालीपर्यंत सगळी बॅलन्स टीम वाटते. शुभमन गिलला व्हाईस कॅप्टन पद दिलंय, म्हणजे तो एक under twenty world cup winner आहे आणि त्यानंतर व्हाईस कॅप्टन बऱ्याच दिवस आपल्याला नीट असा कोण भेटत नव्हतं, असं वाटतं hardik pandya, नंतर बुमराह असं वगैरे चेंजेस होते. आता व्हाईस कॅप्टन म्हणून शुभमन गिलला संधी दिली. जसं कॅप्टन rohit sharma बोलली, तसं व्हाईस कॅप्टन शुभमन गिल ही पण एक मोठी आपण म्हणू शकतो ह्यावेळेस चेंज केले. आणि बाकी टीम पण बॅलन्सच आहे, म्हणजे फास्टर असतील किंवा बॉलिंग ऑलराऊंडर असतील, स्पिनर वगैरे वर बॅटिंग पण आपली चांगली दिसतीये. या सगळ्यात सध्या तरी टीम पेपरवर तरी बॅलन्स वाटते, पण ऑन ग्राउंड कशी परफॉर्मन्स करेल त्याच्यावरच सगळं महत्त्वाचं असेल.
पण या सगळ्या टीममध्ये, म्हणजे तुम्ही म्हणताय पेपरवर टीम टीम स्ट्रॉंगच आहे, पण या सगळ्यामध्ये siraj हा कुठेतरी फॅक्टर मिसिंग वाटतोय का टीममध्ये, नेमकं काय वाटतंय?
हां, म्हणजे बोलू शकतो, कारण की मागील आता बऱ्याच वर्षापासून टीम इंडियामध्ये कन्सिस्टंटली siraj आहेच आहे. मागील काही स्पर्धा झाल्या, म्हणजे आपला वर्ल्ड कप असेल जो ओडीआयचा झालेला किंवा I P एलमध्ये त्याचा परफॉर्मन्स असतो, आता टेस्टमध्ये सगळ्या स्क्वॉडमध्ये असतो siraj, आणि त्याचा परफॉर्मन्स तसा म्हणजे एकदम खराब पण नाही म्हणू शकत आणि एकदम बुमरासारखा क्लासही नसला तरी बऱ्यापैकी सांभाळून येतो तो भरपूर प्रकारे टीम इंडियाला. आणि असं असताना त्याला यावेळेला संधी नाही दिली, पण त्याच जागी आपल्याला दुसरा एक चांगला प्लेअर आपला परत आलेला आहे, तो म्हणजे mohammad shami, जी एक आपण मेजर गोष्ट म्हणू शकतो. इंजरीतून नीट झालेला तर तो आता टीममध्ये येईल आहे, त्यामुळे कुठे sirajच्या जागी तो आलाय. पण siraj ही कुठेतरी डिझर्विंग करत होता ॲटलिस्ट पंधरामध्ये असणं, कारण की फास्टर बॉलर्स कधी इंजर्ड होऊ शकतात, मोठी स्पर्धा champions trophy बऱ्याच मॅचेस असतात आणि अशा मॅचेसमध्ये फास्टर बॉलर्सच्या इंजरी ह्या कधी होऊ शकतात, त्यामुळे एक एक्स्ट्रा फास्टर बॉलर जर श-, sirajच्या रूपात असता तर चांगलं झालं असतं, पण तो होपफुली नाही आता टीम मॅनेजमेंटचा शेवटी निर्णय आहे.
तर आता मोहम्मद siraj सोबतच आपला मराठमोळा ruturaj gaikwad याची पुन्हा संधी कुठेतरी हुकल्यासारखी दिसतीये, नेमकं काय नेमकं म्हणजे काय टीम सिलेक्शन सर?
अगदीच म्हणजे हे मो-, मोठा परत एकदा, अ, काय म्हणतात सेटबॅक आहे त्यासाठी. डोमेस्टिक क्रिकेटमध्ये जबरदस्त कामगिरी केल्यानंतरही पुन्हा एकदा ruturaj gaikwad पद्धतीने निराशाच पडली. ओपनर आहे आणि ओपनिंगची जागा बऱ्याच वर्षापासून rohit sharma आहेच आहे, कॅप्टन आहे तो, परफॉर्मन्स त्याचा चांगला वाईट सुरूच असतो, त्यामुळे ती एक जागा त्याची फिक्स असते. सोबत मग यशस्वी आणि शुभमन गिल हे दोन प्लेअर आहेत, ज्यातला एक पंधरामध्ये असणार आहे, एकच इन टीम असणार आहे, आणि या दोघांशिवाय अजून एक तिसरा आपल्याला परवडला नसता ruturaj gaikwad ठेवलं, मग या दोघांना कुठे थांबावं लागलं असतं. आणि यशस्वीची आता बी जी टी मधली कामगिरी बघता त्याचा इंटरनॅशनल सध्या फॉर्म चांगला आहे, त्यामुळे तो इनच असणार आहे. आणि गिलचा एक्सपिरियन्स म्हणाल किंवा त्याची कॅप्टन्सीचा जो काही ते त्या दृष्टीने त्याला इन केलेलं आहे. ruturaj gaikwad टीममध्ये नसण्यामागे म्हणजे आपण काहीच बोलू शकत नाही, ते कुठल्या तरी दृष्टीनं जर टीमची बॅलन्स बघितलं ते बरोबरही आहे, पण त्याच्यावर पुन्हा एकदा कुठेतरी अन्याय झाल्यासारखं आपल्याला वाटू शकतं. सोबत म्हणजे संजू सॅमसन पण टीममध्ये नाही आहे, तो पण ओपनिंगलाच येतो, त्यामुळे ओपनिंग ऑलरेडी आपल्याकडं रोहित आणि गिल आणि जस जयस्वाल हे तिघं असताना त्यामुळे संजू सॅमसन बसत नाही, मग ruturaj gaikwad पण नसताच बसला. त्यामुळं ruturaj gaikwad ची जागा जर कुठे खालच्या पोझिशनला असती तर मे बी त्याला येण्याचे चान्सेस होते.
मग या सगळ्यामध्ये ruturaj gaikwad ड्रॉप करताना आणखी एक प्लेअर इन झालाय जो म्हणजे shreyas iyer. अगदी टी ट्वेंटीमध्ये त्याला चान्स मिळाला नव्हता, पण आत्ताचा काही परफॉर्मन्स बघता त्याला इनमध्ये अगदी तो चार नंबरला बॅटिंगही खूप छान करतो, त्यामुळे कुठे तो इन झालाय का नेमका टीममध्ये, काय वाटतं?
म्हणजे श्रेयस अय्यरचं तर टी ट्वेंटीमध्ये जागा नव्हती, त्याच्या मागचं ती किस्सा म्हणजे रणजीमध्ये प्लेअर खेळत नाहीयेत, ज्यामुळे bcciने कारवाई केली होती त्याच्यावर, त्याला टीममध्ये न घेण्याची. आत्ताही एक नवीन फतवा निघाला, त्या सर्व प्लेयर्सना रणजी खेळावीच लागेल. मग rohit sharma, virat kohli किती मोठे प्लेयर्स आहेत, सर्वांना खेळावे लागणार. आणि shreyas iyer हीच कारवाई मागे झाली होती, ज्यामुळं ipl जिंकणारा संघ कॅप्टन नाईट रायडर्सनी जिंकली होती ipl, आणि ती जिंकणाऱ्या संघाचा कॅप्टन टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये नव्हता, फक्त आणि फक्त त्या रणजीच्या मुद्द्यामुळे. पण त्यानंतर त्याने रणजी सामने खेळले सगळे देशांतर्गत, चांगली कामगिरी केली त्यात, त्यामुळे पुन्हा एकदा तो इन झालेला आहे. आणि जर एक दिवसीय वर्ल्ड कप जो आहे आपला थोडक्यात हुकला होता, त्यातही जर पाहिलं तर श्रेयस अय्यरची कामगिरी वाखाणण्याजोगीच होती, त्यानं चांगली कामगिरी केली होती. आणि यंदाचा champions trophy पन्नास ओव्हरची असल्यामुळं shreyas iyer त्यात नेमका फिट बसतोय, त्यामुळे त्याची ती चौथ्या नंबरची पोझिशनही चांगली जर त्याला मिळाली तर तो नक्की चांगली कामगिरी करून त्याचं इन असणं तर परफेक्टच आहे.
या सगळ्या टीममध्ये मला कुठेतरी बॉलिंग ऑलराऊंडर दिसतात, ते नेमकी गरज आहे का एवढ्या ऑलराऊंडरची त्या टीममध्ये किंवा ही टीम चालवण्यासाठी नेमकं, की अक्षर पटेल म्हणा किंवा जडेजा म्हणा यासारखे बॉलर, सुंदर यासारखे बॉलर त्याच्यामध्ये दिसतात, तर काय गरज आहे नेमकी की तीन बॉलर ऑलराऊंडर खेळवण्याची?
तो इंडियाचा एक नेहमीचाच प्रॉब्लेम नाही म्हणू शकत, पण टीम मॅनेजमेंट तसा विचार करते. आता बॉर्डर गावस्करलाही काही सामन्यांमध्ये जडेजा, सुंदर या दोघांनी इन टीम ठेवलं होतं, तिथे कुठेतरी एखादा फास्टर बॉलर किंवा एक्स्ट्रा बॅट्समन नाही, प्युअर बॅट्समनची ॲक्च्युअली गरज होती आपल्याला, जिथे सुंदर आणि जडेजा यांना ठेवलेलं. त्यांनी बॉलिंगमध्ये खास कामगिरी केली आणि बॅटिंगमध्ये ते टेल एंडर म्हणून यायचे, तोपर्यंत मग सामना तितकाच हातात बसलायला असायचा असं नाही. त्या जागी जर अजून एक प्युअर बॅट्समन बसवला असता तर फायदा झाला असता, असंही भरपूर लोकांनी म्हटलं. पण यंदाही पंधरामध्ये ह्या तिघांना संधी दिली, सोबत कुलदीप यादव एक एक्स्ट्रा स्पिनर आहे. आता सगळे जे पिचेस आहेत, म्हणजे आता पाकिस्तानमध्ये होती सामने, पण आपण दुबईत खेळणार आहे, युएईत, कारण की आपण पाकिस्तानात जात आहे, त्यामुळे तिथल्या पिचेसवर आता हे स्पिनर्सने जर चांगली कामगिरी केली तर आपल्याला फायदा होईल. पण सोबत इतके एक्स्ट्रा हे तीन बॉलिंग ऑलराऊंडर ठेवले, सोबतच कुलदीप यादव एक स्पिनर आहे, त्यामुळे ह्यातला कुणा कुठल्या दोघांना संधी मिळणार आहे तर पाहावंच लागेल. पण कुठेतरी ह्यांच्या जागी अजून एखादा फास्टर बॉलर, मग तो siraj असेल किंवा एखादा प्युअर बॅट्समनला संधी देऊ शकले असते, पण शेवटी टीम मॅनेजमेंटचा प्रश्न आहे, तर त्यांनी विचार करूनच केला असेल असाच आपण विचार करूया.
नक्कीच.
बरं, आता खूप प्रश्न झाले नुसते, आणखी तर तू मलाच विचार चालेस प्रश्नांचे, म्हणजे बाउन्सर टाकतेस, तर मला तुला विचारायचं की तुला काय वाटतं या टीमबद्दल, एक as a cricket fan Indian म्हणून, की कशी टीम आणि तुझा फेवरेट कोण आहे?
मुळात तरी खरं सांगायचं तर इंडिया टीम म्हणजे सगळ्यांची फेवरेटच असते. त्याचबरोबर आपले जे बॅटिंग लाईनअप आहे तो अगदी तुम्ही म्हटल्याप्रमाणे चांगला आहे, पेपरवर चांगला दिसतोय. माझं असं म्हणणं आहे की अगदी मैदानामध्ये जाऊनही त्यांनी माझ्या ॲज अ क्रिकेट फॅन म्हणून चौके छक्के मारावे. नक्कीच virat kohli चांगल्या फॉर्ममध्ये असावा नेहमीच, rohit sharma चांगल्या फॉर्ममध्ये असावा, आपला hardik pandya जो नेहमी खूप छान फॉर्ममध्ये असतो, आता सध्याही आहे, तसाच फॉर्म त्याचा टिकून राहावा असं नक्कीच मला वाटतं. त्याचबरोबर आपले बुमरा, बुमराची जादू नेहमी अशी फिर फिरकीमध्ये फिरतच राहावी आणि बाकी सगळे प्लेअरही खूप छान कामगिरी करून टीम खूप चांगल्या प्रकारे परफॉर्म होऊन नक्की फायनलपर्यंत गाठून चॅम्पियन ट्रॉफी आपल्या सोबत घेऊन यावी, एवढी मात्र माझी ॲज अ क्रिकेट फॅन म्हणून इच्छा आहे. सो.
अगदीच आपण हाच होप ठेवूया आणि नेहमीप्रमाणे फिंगर क्रॉस करून टीम इंडियाला शुभेच्छा देऊया. आणि बाकी काय अपडेट येतात ते पाहूयाच. म्हणजे जसप्रीत बुमराच्या इंजरीचा एक विषय सुरू आहे, तोही नीट होऊन तो इन टीम असावा. त्याआधी आपल्याला इंग्लंडची टूर येते, इंग्लंड आपल्या भारतात येते, त्यांचे सामने होणे टी ट्वेंटी, ते सामने कसे होत आहेत, त्यातही काही खास हटके घडले तर त्याच्यावर आपण चर्चा करू आपल्या मॅच अँड मसालामध्ये. आणि तुम्हाला काय वाटतं कुठल्या विषयावर आपण बोलू शकतो किंवा चर्चा करू शकतो हे नक्की कळवा आणि पाहत राहा Pudhari News.